नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वरा समृद्धी परिवारामध्ये आपले हार्दिक स्वागत. आज आपण आलो आहोत शिवरे या गावातील प्रगतशील शेतकरी राजेंद्र शिवाजी कराड यांच्या चाळीतील कांदा बघण्यासाठी. नमस्कार सर, आपले नाव सांगा.
नमस्कार, राजेंद्र शिवाजी कराड, गाव शिवरे, तालुका निफाड, जिल्हा नाशिक. तर मी स्वरा समृद्धी मॅजिक गुलाबी ही वाण घेतली होती. स्वरा असेल ही कंपनी वापरत होतो आपण. नवीन काहीतरी वेगळ्या हिशोबानं स्वरा समृद्धी हे बियाणे मी खरेदी केले. माझं एक सव्वा बिघ्यामध्ये 4.5 ट्रॅक्टर कांदे निघाले. आणि या कांद्याचे वैशिष्ट्य असं आहे की याचं वरचं टरलंही जरी निघालं तरी आतमधून परत दुसऱ्या टरलाला गुलाबी वाण असतो आणि टरलं परिपक्व आहे, हे कुठं टरलं सोडित नाही आणि मार्केटमध्ये 200-250 रुपये उंच उंच दरालाच विकतो.
ओके, धन्यवाद सर.
ओके.